नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज आषाढी एकादशीचा उत्सव आणि आज आपण पाहू शकतो राष्ट्रवादीचे सुभाष आंग्रे यांच्या माध्यमातून गरिबांचा विठ्ठल म्हणून सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अमोल गीते सर यांना गरिबांचा विठ्ठल म्हणून या ठिकाणी आपण बघू शकतो सन्मानित करण्यात येत आहे. आणि कायमच गोरगरिबांसाठी एक सेवा जी आहे ती अमोल गीते सर देत असतात आणि कोरोनाच्या संकट काळामध्ये देवदूत म्हणून त्यांनी ठाणेकरांसाठी जे आहे ते केलेलं काम जे आहे ते प्रत्येकांच्या लक्षात आहे. आणि याच अनुषंगाने आपण बघू शकतो डॉक्टर अमोल गीते सर यांच्या कार्याला आपण बघू शकतो एक आगळी वेगळी या ठिकाणी आपण बघू शकतो त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. आणि आपण सुभाष आंग्रे यांच्या माध्यमातून अमोल गीते सर यांना सन्मानित करण्यात येते आणि पंढरपुराहून आणलेली ही वीणा आपण बघू शकतो त्यांना भेट देण्यात आलेली आहे. खरं तर कायमच ठाणेकरांसाठी, ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांसाठी सेवा देण्याचं काम डॉक्टर अमोल गीते सर करत असतात. ठाणेकर त्यांना आरोग्यदूत, देवदूत म्हणून ओळखतात आणि त्यांच्या कार्याचा सन्मान आपण बघू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वॉर्ड अध्यक्ष सुभाष आंग्रे यांच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करण्यात येतोय. आणि आपण बघू शकतो आज आषाढीचा उत्सव आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आनंद उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येतोय आणि याच निमित्त गरिबांचा विठ्ठल म्हणून डॉक्टर अमोल गीते सर यांना सन्मानित करण्यात येतंय. खरं तर कायमच गोरगरिबांच्या मदतीला, हाकेला ते धावून येत असतात आणि आज सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आपण बघू शकतो त्यांचा आदर सत्कार करण्यात आलेला आहे. सुभाष आंग्रे सर यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत आणि या सन्मानामागचं कारण आपण त्यांच्याकडूनच जे आहे ते बोलून जाणून घेणार आहोत. आजचं गरिबांचा विठ्ठल म्हणून अमोल सरांना सन्मानित केलेलं आहे.
ठाणे शहरामध्ये असं गरिबांचा देव विठ्ठल, आज आषाढी एकादशी आहे, तर दरवर्षी मी वारीला पण जातो, पण माझा विठ्ठल इथे आहे गीते साहेब, कारण की माझ्या प्रभागामध्ये गोरगरीब महिला राहतात, घरकाम करतात आणि बरेचसे गरीब पेशंटला मी इकडे घेऊन येतो. पण साहेब अगदी माफक दरामध्ये आणि मोफत म्हटलं तरी हरकत नाही, त्यांचा उपचार साहेब करतात. आणि कोविडच्या काळामध्ये सुद्धा साहेबांचं फार मोठं काम आहे.
आत्ता माझ्या घरामध्ये एक प्रसंग घडला. माझ्या वडिलांचं 85 वय आहे आणि मी काश्मीरला होतो. माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं, पण डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी सगळं त्यांची इथे काळजी घेईल. म्हणून माझा विठ्ठल इथे आहे. म्हणून दरवर्षी आम्ही माझे सहकारी येऊन डॉक्टरांचा सत्कार करतो आणि त्यांच्याकडून अशीच रुग्णसेवा घडो गोरगरिबांची, आणि ती करतच राहतील, कारण हे दाम्पत्य नेहमी ह्या सेवेला वाहून घेतलेलं आहे. हे अख्खं ठाणं बघत असेल. तसेच शिवसेनेचे नगरसेवक आहेत भोईरदादा, त्यांनासुद्धा माहीत आहे. आज ते सुद्धा एक पेशंट इथे घेऊन आले आणि आज रविवार असून सुद्धा डॉक्टर साहेब आणि ते इथे म्हणजे सेवा सगळ्यात त्यांचा प्रथम प्राधान्य सेवेला असतं. म्हणून खरंच ही विठ्ठल रुक्माईची जोडी आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून एकादशीसाठी मला आवर्जून इथे यावंसं वाटतं आणि हा उपक्रम आम्ही सतत करू आणि डॉक्टर साहेबांच्या हातून अशी रुग्णसेवा घडो याचीच विठ्ठलचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना दोघांना दीर्घ आयुष्य लाभो.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी डॉक्टर अमोल गीते सर यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. माजी नगरसेवक एकनाथ भोईर सर देखील आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आज आपण पाहिला, मी खरं तर एक माझ्या ग्रामीण भागातला एक पेशंट होता, त्याला हार्टचा हे आलेला आहे, हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याला मी तिकडनं बोलून घेतला आणि या ठिकाणी गीते साहेबही उपस्थित होते. आज रविवार असूनही ते या ठिकाणी उपस्थित आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि खरंच आज त्यांनी जो या ठिकाणी सत्कार केला त्या सत्काराला ते पात्र आहेत, कारण या ठिकाणी रुग्णसेवा करताना ते कधीच कुठला कोणाकडे पैसे आहेत किंवा नाही याची कधीही त्यांनी विचारणा केलेली नाही. आणि शेवट देव आपण पाहिला नाही, पण माणसाच्या रूपाने आपण या ठिकाणी देव पाहतोय. आणि खरोखर या गीते साहेबांचं कार्य आपण पाहिलं, या दोन्ही दाम्पत्य या ठिकाणी आहेत. मी आमच्या या विभागात खरंच आम्ही भाग्यवान समजतो, कारण शेवट आम्ही सामाजिक काम करत असताना, आम्ही ज्या वेळेला लोकसेवा करत असताना आम्हाला अनेक प्रकारचे रुग्ण, अशा प्रकारचे लोक मिळतात की ज्यांची परिस्थिती नसते, हलाखीची परिस्थिती असते आणि त्यावेळेला त्यांना तातडीची रुग्णसेवा आवश्यक असते. त्यावेळेला आम्हाला सिद्धिविनायक हॉस्पिटल हे आम्हाला दिसतं, कारण गीते साहेबांनी कधीच आम्हाला विचारलं नाही की यांच्याकडे पैसे आहेत, डिपॉझिट द्या, अशा प्रकारचा कधी त्यांनी हे केलेलं नाही. आणि अनेक रुग्ण या ठिकाणी बरे होऊन गेलेत. आणि म्हणून शेवट आपण म्हणतो का आपण देव पाहिला नाही, पण देव या ठिकाणी या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो आणि डॉक्टरांना आपण दुसरा देव म्हणून संबोधला जातो, कारण त्यांनी अनेक रुग्णांचे प्राण वाचवलेले असतात, अनेक रुग्णसेवा केलेली असते. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मला सुद्धा हा योग आला. आज आमचे सुभाषजी यांना विठ्ठलाचा दर्जा दिला तर मला वाटत ते काय वावगं ठरणार नाही, कारण खरोखर विठ्ठलाचे आज एकादशी आहे आणि आज एकादशीच्या रूपामध्ये सुद्धा आज रविवार आहे, पण रविवार असताना सुद्धा ते रुग्णसेवा करतात, हे फार महत्त्वाचं आहे. नाही तर काही डॉक्टर्स असे आहेत की ते रविवार आहे तर मी चाललो कुठेतरी फिरायला, मी कुठेतरी पिकनिक मनवायला चाललो, मी फॅमिलीसह चाललो, परंतु आज ते रुग्णसेवेमध्ये व्यस्त आहेत असे पाहण्यासाठी खूप कमी मिळतं आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. मी नियमितपणे या ठिकाणी येत असतो. त्यांनी यावर्षी आमचे माननीय मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री आणि सदरचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसापूर्वी सुद्धा या हॉस्पिटलने एक संकल्प केला, जे ग्रामीण भागातनं अगदी खेड्यापाड्यातनं जे लहान मुलं आहेत त्यांच्या हृदयाला छत्र आहेत, मला वाटतं आतापर्यंत 100 पार केलेली आहे त्यांच्या छत्राचे ऑपरेशन त्यांनी केलेले आहेत. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी आलो, त्या बालकांना आम्ही बघितलं तर त्यांना खरोखर एक रुग्णसेवा काय असते या सिद्धिविनायक हॉस्पिटलवरनं बाकी शेवट हॉस्पिटलवाल्यांनी घ्यायला पाहिजे. आता आपण नेहमीच म्हणतो ट्रस्ट आहे, ट्रस्टमध्ये आपण अगदी महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा अनेक हॉस्पिटलना आपण पाहिजे तेवढ्या सुविधा दिलेल्या आहेत, अगदी त्यांना जागा मोफत दिलेली आहेत, परंतु त्या ठिकाणी रुग्णसेवा केलेली दिसत नाही. त्या ठिकाणी गेल्यानंतर बेड नाही अशा प्रकारची प्रत्येक ठिकाणी भावना असते. पण मला या ठिकाणी आम्हाला एक अनुभव वेगळा येतो. कधीच त्यांनी असं सांगितलं नाही की आमच्याकडे बेड उपलब्ध नाही, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही, नसेल तरी आम्ही करून घेतो, अशा प्रकारचं नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याला म्हणतात ते गीते साहेबांकडनं आम्हाला दिसतं आणि म्हणूनच आम्ही त्यांना विठ्ठलाचा दर्जा यांनी या ठिकाणी दिलेला आहे. ते काही वावगं ठरणार नाही, कारण देव कोणी पाहिला नाही, पण देवरूपी माणसं जी असतात ती लोकांच्या सेवेमध्ये मग्न असतात, ते एक सेवेकरी म्हणून या ठिकाणी आहेत.
सर, काय सांगाल, आज आपला सत्कार केला आहे, काय भावना आहे?
सर्वप्रथम तर मी आज आषाढी एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र सुभाष आग्रे हे दरवर्षी या वारीनिमित्त चालत असतात आणि आल्यानंतर ते सिद्धिविनायक हॉस्पिटलला नक्कीच भेट देतात आणि एक त्यांना एक वेगळ्या प्रकारची हॉस्पिटलबद्दल आपुलकी आहे. ते येतात दरवर्षी, म्हणजे विठ्ठलरूपी म्हणून एक सत्कार करण्याचा प्रयत्न करतात. विठ्ठल वगैरे काही नाही, परंतु जे शक्य होईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो. सर्वसामान्य लोकांना आपल्या सेवेतून कसा फायदा करून देता येईल, आरोग्य सेवा करत असताना आपण सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल याचा आम्ही नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आणि आज भोईरदादा पण इथं उपस्थित आहेत. या परिसरातील नागरिकांसाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल हे वरदान ठरत चाललेलं आहे. कारण की आरोग्य शिबिर असतील, हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण गेल्या 10 वर्षापासून राबवत आहोत. आणि आता तर आरोग्य आपल्या हृदयाचं जे डिपार्टमेंट आपल्याकडे चालू झालेलं आहे, कार्डियाक डिपार्टमेंट, या कार्डियाक डिपार्टमेंटमुळे तर इथल्या परिसरातील लोकांसाठी एक वेगळ्या प्रकारची सेवा इथे मिळत असल्यामुळे सगळ्यांचे आरोग्याचे प्रश्न हे जवळपास या ठिकाणी निकालात निघालेले आहेत आणि सगळे लोक आशेने येतात, अपेक्षेने येतात. आम्ही कुणाचाही अपेक्षाभंग न होऊ देता, कुणाकडे पैसे आहेत कुणाकडे पैसे नाहीत याचा विचार न करता विदाऊट डिपॉझिट आपण इमिडिएट ट्रीटमेंट चालू करतो. हे आपल्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे लोकांचा एक विश्वास आहे. आम्ही आज पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की आम्हाला असंच ग्राउंडेड ठेवावं, जमिनीशी असंच जोडलेलं ठेवावं, जेणेकरून लोकांशी आम्ही असेच कनेक्टेड राहू आणि अशीच सेवा देत राहू.
सर, इतके वर्ष आरोग्य सेवा करतात, देव कसा दिसतो माहीत नाही, परंतु देव कसा असू शकतो याची प्रचिती आपल्या रूपाने लोकांना येते. कसा आनंद होतो इतके वर्ष सेवा करत असताना?
आणि याच्यापेक्षा समाधान काय असू शकतं की लोकांना आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा एक आरोग्यदूत दिसतो, एक देवाच्या रूपामध्ये लोक आपल्याला डॉक्टरांना बघतात आणि आपल्याकडे त्या अँगलने बघतात. याच्यापेक्षा वेगळं समाधान डॉक्टरांच्या आयुष्यामध्ये काही असू शकत नाही, कारण की समाजसेवा करणे, रुग्णसेवा करणे हीच ईश्वरसेवा ज्याला म्हटलं जातं आणि तीच सेवा आपल्या हातून घडते आणि याच्यापेक्षा वेगळा आनंद काही असू शकत नाही.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी सुभाष आंग्रे यांच्या माध्यमातून सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर अमोल गीते सर यांचा सन्मान करण्यात आलेला आहे आणि कायमच रुग्णांना सेवा देणं असेल, गोरगरिबांना मदत करणं असेल, संपूर्ण सेवा सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाणेकरांना देत असतं आणि मोठ्या प्रमाणात दुरून दुरून रुग्ण या सेवेचा लाभ घेण्यासाठी सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये येत असतात. आणि आपण बघू शकतो राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे वॉर्ड अध्यक्ष सुभाष आंग्रे यांच्या माध्यमातून गरिबांचा विठ्ठल म्हणून सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष, आरोग्यदूत म्हणून संपूर्ण ठाणे जिल्हा ज्यांना ओळखतो असे डॉक्टर अमोल गीते सर यांचा या ठिकाणी कौतुक करण्यात आलेलं आहे, आदर सत्कार करण्यात आलेला आहे आणि हा एक भावनिक क्षण त्यांच्यासाठी देखील आहे. कायमच ते रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असतात आणि आज आपण बघू शकतो गरिबांचा विठ्ठल म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. ठाणे शहरातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. शहरातील व जिल्ह्यातील.
बोला.
मॅम, सर.
ललित झाला का रिवर्ट पेशंट? ललित पेशंट रिवर्ट झाला?
मॅडम, कायमच ठाणेकरांची, ठाणे जिल्ह्यातील नागरिकांची अमोल गीते सर सेवा करत असतात, रुग्णसेवा करत असतात आणि आज त्यांना गरिबांचा विठ्ठल म्हणून सन्मानित करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या या संपूर्ण प्रवासात आपला मोलाचा वाटा आहे.
देवकर त्यांना मध्ये चहा वगैरे द्या, भोईर साहेबांना चहा वगैरे द्या.
कसा आनंद होतो?
सर्वप्रथम सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि यापेक्षा समाधान कोणतंही असू शकत नाही की ज्यांच्या ज्यांच्या हातातून सेवा घडतीये त्या माणसाशी आपण त्यांच्याशी जोडले गेलेले आहोत आणि त्यांच्या सेवेमुळे आपल्याला एक मान मिळतो, तो एक अनुभव वेगळा असतो. त्यामुळे सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.